आता आम्ही कोल्हापूरचं दर्शन झालं आहे आणि कोल्हापूरवरून आमचा नेक्स्ट स्टॉप आहे गोवा मोरजिम. अं, तर आम्ही आता स्टार्ट केले आहे. Two and half around three अवर्सची journey आहे. तर ॲक्च्युली आमचं हे आधी प्लॅन नव्हतं, अं, हे ऑन the spot ठरलं, कारण लाँग विकेंड आला होता. तर मग त्या हिशोबाने आम्ही ऑन the spot ठरवलं की let's go to Goa, कारण ते जवळच होतं. आणि मग हॉटेल हॉटेल पण आम्ही जस्ट अगोडावर जाऊन लास्ट मोमेंटला बुक केलं. तर हा रोड मस्त वाटतो आहे, मस्त वाटते, रोड वगैरे छान आहेत. तर आता मी इथे ब्रेक घेतला आहे. इकडनं पुढे amboli ghat सुरू होणार आहे. तर इथे छोटं हॉटेल होतं जिकडे आम्ही रिफ्रेशमेंट, कोल्ड्रिंक वगैरे पिण्यासाठी थांबलो. तर इथे मस्तपैकी आम्हाला पन्हं मिळालं, एकदम टेस्टी होतं, थंडगार पन्हं. आणि इथे जवळच ना सूर्यफुलाची छोटीशी बाग पण होती. तर छान वाटलं. इथे एवढी मोठी सूर्यफुलं मी फर्स्ट टाईमच बघितली. आपण मूवीमध्ये वगैरे बघतो, पण ॲक्च्युली प्रत्यक्षात मी हे फर्स्ट टाईमच बघितलं. छान होती बाग. तर आता ह्या स्टॉपनंतर आता आम्ही निघणार आहोत. तर amboli ghat आता हा रस्ता सुरुवात झाला आहे. तर amboli ghat रिमाइंड्स मी <laughs> कोकणातल्या आंबोळीची. तर आम्ही मी तर चुकून चुकूनमध्ये आंबोली घाटच बोलत होती, पण आता हा सुरू झाला आहे घाट. आणि रस्ता तसा छान आहे, प्लेन रस्ता आहे. फक्त थोडंसं सांभाळून चालवावं लागतं, थोडासा डिफिकल्ट आहे कारण नॅरो रोड्स आहेत, असे छोटे रस्ते असल्यामुळे असं, आणि वळण वळणदार रस्ते असल्यामुळे थोडं नीट बघून चालवावं लागतं. अदरवाईज खराब रस्ता असा नाही आहे, खूप छान आहे आणि एकदम सीनिक व्ह्यू आहे. तर फायनली घाटाचा रस्ता संपला आहे आणि आम्ही गोवा हायवे, मुंबई गोवा हायवेला एंटर केला आहे. हा पण मस्त हायवे छान केला आहे त्यांनी. तर हा जो मुंबई गोवा हायवे आहे एन एच सिक्स्टी सिक्स, तर आम्ही आमचा प्लॅन आहे की रिटर्न जर्नी आम्ही त्याच हायवेने करणार आहोत, जेणेकरून कळेल की हा जो हायवे बनतो आहे त्याची कशी कंडिशन आहे काय.
In four hundred meters, take the exit.
तर आम्ही आता मोरजिमला पोचलो आहोत. हा समोर जो आहे तो मोरजिम बीच आहे आणि आम्ही जे रिसॉर्ट बुक केलं आहे ते एकदम वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तर इकडे बाकी पण दुसरे रिसॉर्ट्स आहेत, लाईनीमध्येच आहेत, जे एकदम वॉकिंग डिस्टन्सवर आहेत. आणि हे शॉप्स आहेत आजूबाजूला, छोटे छोटे स्टॉल्स आहेत. तर इथे पण शॉपिंगसाठी एक्सप्लोअर करणार आहोत नंतर आम्ही.
तर आम्ही जे रिसॉर्ट बुक केलं ते just one day prior book केलं आणि ऑफ सीझनमुळे ते अवेलेबल पण होतं. तर आता बघूया, आम्ही या रि रिसॉर्टचे रूम्स वगैरे त्याचा वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. तर हे रिसॉर्टचं नाव आहे शान कोको पाम. आम्ही जस्ट एंट्री मारली आहे. लेफ्टला त्यांचं रिसेप्शन आहे आणि हे जे समोर दिसत आहेत त्या रूम्स आहेत. लवकरच आम्ही तो व्हिडिओ पोस्ट करू. तर हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतो आहे. Keep watching for next video. Thank you.